खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषद यांच्या दरबारात काय रे बोला अरे आपण सोलापूरला होतात अहमदाबाद अच्छा भाजप एक लक्षात घ्या की त्यांच्या पक्षप्रवेशाची तुम्ही समजून घेतलं पाहिजे ते आमच्या पक्षात नाही जे आमच्या पक्षात नाहीत त्यांच्यावर ते आम्ही का मत व्यक्त sí? yeah. मत व्यक्त करणार आमच्या पक्षात ते होते आमच्या पक्षातून त्यांना दूर केलं मी सांगू शकतो हो। ते आता त्यांच्याविषयी कुठल्या पक्षात काय निर्णय होतात हा विषय आमच्या नाव माहिती हे बघा हे लक्षात घ्या तुम्ही माझ्याकडे कोणती नावं नाही कोण कौन कोणत्या पक्षात कौन जात आहे कोणत्या पक्षात जात नाही शिवसेना नाशिक मधली अत्यंत खंबीर मजबूत आणि अभेद्य काही कुठेही आता ज्यांना जायचं होतं ते गेले आणि ज्यांना पक्षातून दूर करायचं होतं त्यांना दूर केलं ही ना। आता नाव येत आहेत नाव येत राहतील पुढील आकड्यात मी नाशकात जाईल तेव्हा मला सत्य कळेल आता फक्त ही हवेतली पतंगबाजी सुरू आहे पक्षाला अडचणीची ठरणारी ज्या माणसं होती त्यांच्यापासून त्यांना पक्षाने दूर केलं एवढंच मला माहिती फार लहान विषय नाशिक मधली शिवसेना नाशिकमध्ये शिवसेने सर्व प्रमुख पदाधिकारी ते जागेवरच त्यांचा मला त्यांचं नाव आहे असं कळलं पण त्यांचं बोलणं झालं नाही ते आधी दुसऱ्या पक्षात कुठल्या तरी गेले होते आमच्याकडे आहेत पक्षाच्या कार्यक्रमाला हजर असतात हजर असतात योगेश गोलप हे पक्षाचे उमेदवार होते त्यांचे चिरंजीव त्यांच्यासाठी ती जागा आम्ही संघर्ष करून मिळवली ते उत्तम प्रकारे नेऊन उकलले त्यांची प्रकृती सध्या बरी नाही त्याच्यामुळे ते सक्रिय नाही बघा तुम्ही फार त्याचा फार मोठा इश्यू करता प्रवेश वगैरे होऊ द्या ना मग बोलू ना कोण गेलेत कोण नाही गेलेत तुम्ही जी नावं घेतायत त्या सगळ्यांशी माझा सकाळी चर्चा झाली स्वतः त्यांनी मला फोन दिला की आमची नावं येत आहेत आम्ही पक्षाबरोबर असं असंख्य नाव की तुम्ही मगाशी घेत होता त्याविषयी मी म्हणतोय अजित पवारांनी मुंबई अंबानीबद्दल केलेला उल्लेख यामुळे वाद निर्माण झालाय त्यांचं असं म्हणणं की घरचा मा केला गेला जो शब्द प्रयोग होतोय तो मी केलाच नाही ग्रामीण भाषेत जे बोलतात ते मी बोललो चुकीचं दाखवलं जात अजित पवारांचं चुकीचं दाखवायची कोणाची हिंमत आहे का आणि ध चा माग करायला आता का आनंदीबाईचं राज्य आहे का अजित पवार काय बोलले सगळ्यांनी ऐकले धुरुभाई अंबानी हे या देशातले एक महत्वाचे उद्योगपती आहे या देशामधला जो उद्योग व्यवसाय व्यापार त्याला ऊर्जिता अवस्था देण्याचं काम धुरुभाई अंबानीने त्या काळामध्ये केलं ते सत्य आज जे साम्राज्य आहे रिलायन्स त्याचे पायोंद आहे आता खरं म्हणजे अजित पवार साहेबांनी आमच्या हा शब्द वापरावा कोण चोऱ्या करताय कोण काय करताय पण धुरुबाईच्या मागे कधी इडी लागली नव्हती धुरुबाईंच्या कारखान्यात कधी जप्ती आली नव्हती एवढं त्याच्यामुळे त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं असावं एवढंच मी सांगू शकतो आता आता जे सगळे माझ्या बरोबर गेलेले आहेत साखर कारखानदार झरंडेश्वर असेल अन्या असेल अन्य असेल त्यांच्यावर जप्त्या आल्या होत्या ईडीच्या इन्कम टॅक्सच्या त्याच्यामुळे चोऱ्या लबाड्या व्यवसायात राजकारणात कोण करताय ते लोकांना माहिती आहे दोन दिवसावर शिवसेनेचा शिंदेचा गट आहे गट आहे मी परत परत सांगतो अमित शहा त्या पक्षाचे अध्यक्ष आहे यांचा जो गट आहे त्या गटाचे प्रमुख दिल्लीमध्ये अमित शाह मी वारंवार सांगते तुम्ही लक्षात घ्या निवडणूक आयोगाच्या वर दबाव आणून अमित शहा ने हा वेगळा गट स्थापन केला महाराष्ट्र कमजोर करण्यासाठी मराठी माणूस कमजोर करण्यासाठी मुंबई गिळण्यासाठी आणि शिंदे त्याला बळी पडले त्यांचा एक गट आहे प्रचंड पैसे आहेत हो बेहिशोबी भ्रष्टाचाराचा पैसा आहे एम एमआरटी कॉन्ट्रॅक्ट मध्ये तीन हजार कोटीचा कसा घोटाळा झाला हे आता सुप। सुप्रीम कोर्टाने सांगितलंय ना एका टेंडरमध्ये तीन हजार कोटी गणित करा तुम्ही लहानपणी गणित होते ना आपल्याला एका टेंडरमध्ये तीन हजार कोटी महिन्याला एम एमआरटी ची एकशे एकोणीस टेंडर निघतात मोठे साधारण किती कोटीचा व्यवहार असतो हा हे पैसे राजकारणात आणतात माणसं विकत घेण्यासाठी आणतात पक्ष पक्ष फोडण्यासाठी आणतात तर त्याच्यामुळे ते काय करतात की पैशाची सायप्रस मेटमेंट गलत है सच है आप देख सकते ऑन रेकॉर्ड है ये गुरुबाई अंबानी ने इस देश के उद्योग जगतो दिशा दी आज साम्राज जो साम्राज्य फैला है रिलायन्स का और देश की अर्थव्यवस्था मजबूत रिलायंस की वजह से हो गई है ये मानना पड़ेगा उसमें ध्रु भाई अंबानी जी की मेहनत है लगन है और मैंने ये तो नहीं देखा कभी जो बात चोरी की करते हैं ध्रु भाई जी की धीरुभा की प्रॉपर्टी कभी जब्त नहीं की ईडी ने या किसी और एजेंसी ने या ध्रु भाई जी को आ, क्या बोलते हैं उनको ईडी की इंक्वायरी नहीं लगी थी जो आपके खिलाफ लगी है अजीत पवार जी छोड़ दीजिए चलो थैंक यू मच्छा इंडिया पाकिस्तान का मैच चाहे भारत में हो या भारत के बाहर हो ये हमारे भावनाओं के साथ खेलने का एक प्रकार तो रहे रहे है भारत में नहीं खेलेंगे और भारत के बाहर खेलेंगे आप जय शाह क्या दिखाना चाहते हैं जनता को यहाँ अहमदाबाद में उनके राज्य में प्लेन का क्रैश हो गया तीन सौ लोग मर गए और एक माह से दुबई में साउथ अफ्रीका के साथ जो तो क्रिकेट की मैच चल रही थी वहाँ मैदान में मैच देख रहे हम आंसू डाल रहे हम आंसू रो रहे हैं हम दुख में है पूरा देश शोक में है और ये नेता उनके बेटे मंत्री उनके बेटे वहाँ क्रिकेट के मैदान में आवे भारत पाकिस्तान क्रिकेट क्या किया जय ने भूमिका लिहिली क्रिकेटच्या देश संबंध काय आहे तर येणार आहे लक्षात लक्षात एक प्रश्न आहे की किरीट सोमय्या उपजिल्हाधिकाऱ्यांच्या तुमच्या पक्षाचे वर्धाचे जिल्हा प्रमुख निराल पांडे फोटो ट्विट केलाय आम्ही आज सामना छापलाय केली आहे मग गुन्हा दाखल व्हावा किरीट सोमय्यावर कशी मागणी खरं म्हणजे त्या उपजिल्हाधिकाऱ्याने गुन्हा दाखल व्हायला राज्याचे मुख्य सचिव जे या प्रशासनाचे प्रमुख आहेत त्यांनी याची चौकशी केली पाहिजे मुळात हा एक जो कोणी आहे किरीट सोमय्या हा कोणत्या अधिकारा जाऊन उपजिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीवर जा, बसलाय तुम्ही पहा ना सिच्युएशन पहा उप तू जिल्हाधिकारी समोर बसलाय डेप्युटी कलेक्टर आणि या समोर बसून त्याची झडती घेतोय कोणत्या अधिकाऱ्या आम्ही खासदार आहोत आम्ही आमदार आहोत आम्ही गेलो तर ही व्यवस्था होईल देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या प्रशासनाचे प्रमुख आहेत राज्याचे प्रमुख आहेत त्यांनाही मान्य आहे का या ज्या आपल्या मुख्य सचिव आहेत मिसेस सौनिक त्यांनाही मान्य आहे का की कोणीतरी कुपरा आयऱ्या गायला जातो जिल्हाधिकारी कार्यालयात आणि जिल्हाधिकाऱ्यांना दंबाजी करतो आणि त्यांच्या खुर्च्यांवर बसतो हे महाराष्ट्राचं प्रशासन आहे का उद्या हा पोलीस महासंचालकाच्या खुर्चीवर बसेल उद्या हा मुंबईच्या पोलीस आयुक्ताच्या खुर्चीवर जाऊन बसेल उद्या हा देवेंद्र फडणवीसांच्या खुर्चीवर जाऊन बसेल नाही हिंमत बघा ना हा बसेल ना फडणवीसांच्या खुर्चीवर जाऊन अजित पवारांच्या खुर्चीवर बसेल सहन करणार तुम्ही प्रत्येक खुर्चीचा एक प्रोटोकॉल आहे शिष्टाचार शिष्टाचार त्याच महत्व हे असे म्हणंग जे आहेत हा मुलूंचा नागडा पोपटलाल त्याला मी म्हणतो खुर्चीवर बसतो आणि मुख्यमंत्री काय आम्हाला अक्कल शिकवत आहेत शिष्टीच्या गोष्टी सांगतायत चला धन्यवाद आज विनोद काय काय का मध्यंतरीच्या काळात चर्चा होत्या की तेजस्वी भोसाळकर या भाजपमध्ये प्रवेश करतील त्यांनी मध्यंतरी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती नेमकी परिस्थिती काय आहे तुमच्या कुटुंबातल्या सदस्या आम्ही अगदी शिवसेनेत आहोत एक लक्षात्री गोसाळकर तुमच्याकडे आताच त्यांच्यानी माझी चर्चा विनोद गोसाळकर हे शिवसेनेच्या स्थापनेपासून शिवसैनिक आणि आता उपनेते त्यांच्या घरामध्ये त्यांच्या मुलाचा एक दुर्दैवी प्रसंग घडला त्यांच्या सुनबाई शिवसेनेच्या नगरसेविका होत्या खरं म्हणजे मला लाज वाटते भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाची याही परिस्थितीचे दोन पक्षाचे प्रमुख लोक त्या मुलीला फोन करून बरं का आमच्या पक्षात या आमच्या पक्षात या आमच्या पक्षात या त्यांना लाज वाटली पाहिजे हा एका घरामध्ये तुम्ही जिने आपला पती गमावलाय ज्याने आपला मुलगा गमावलाय त्या घरामध्ये तुम्ही अशी कृत्य करताय लाजा वाटला पाहिजे निर्दय लोक आहेत निर्घण लोक आहेत ते आमचा विषय आम्ही बघू ते पक्षात आहेत पक्षाबरोबरच आहेत आणि त्यांची सुनबाई सुद्धा पक्षात पाळावलेली आहे